आज मुरबाड तालुक्यातल्या शिरगाव रस्त्यावर मी उभा आहे. मुरबाड तालुक्यातला शिरगाव रस्ता असेल, करवेळे गावचा रस्ता असेल, कानार्ले गावचा रस्ता असेल किंवा अनेक रस्ते, या रस्त्यांच्यावर पडलेल्या खड्ड्यांच्या बाबत व्हॉट्सअप आणि मीडियाच्या माध्यमातून भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांना विनंती करण्यात आली. फोन आले, बऱ्याच जणांनी मला फोटो पाठवले, म्हणून मी आव्हान केलं आणि काल व्हॉट्सअपला सुद्धा टाकलं का शिरगावच्या गावाकडे जाणाऱ्या खड्ड्यांची मी पाहणी करणार आहे. मी आता उभा आहे शिरगावकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर उभा आहे. हा फक्त तुम्हाला एक नकाशाचा नमुना दिसतो आहे. असे हजारो लाखो नकाशे मुरबाड तालुक्यामध्ये आहेत. पुस्तकामध्ये आम्ही नकाशा पाहतो, परंतु तुम्हाला रस्त्यावर हा नकाशा दिसतो आहे. हा मुरबाड तालुक्यातला खड्ड्यांचा नकाशा आहे आणि त्यामुळे या खड्ड्यांच्यामुळे मोटरसायकलस्वार असेल, चारचाकी वाहन चालक असेल किंवा शाळेत जाणारे विद्यार्थी असतील, चाकरमानी असतील किंवा प्रवासी असतील, यांना मोठा आणि नाहक असा त्रास सहन करावा लागतो आहे. मगाशीच मी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रशासनाला फोन केला आणि त्यांना विनंती केली का उद्याच्या उद्या जर शिरगावकडे जाणारे रस्त्यातले खड्डे किंवा संबंधित गावातील रस्त्यातले खड्डे जर बुजवले नाही तर या रस्त्यावर मी स्वतः लागवड केल्याशिवाय राहणार नाही, वृक्षारोपण केल्याशिवाय राहणार नाही आणि भातशेतीसुद्धा केल्याशिवाय राहणार नाही, असा कडक इशारा मी संबंधित प्रशासनाला देतो आहे. मुरबाड तालुक्यातले असे अनेक रस्ते आहेत का ज्या रस्त्यांना क्वालिटी नाही आहे, दर्जा नाही आहे. दरवर्षी पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडतात. आपण बघू शकता ही एक बस या रस्त्यावरून जाते आहे आणि बसला सुद्धा कशा प्रकारे खड्ड्यांच्यातून प्रवास करावा लागतोय. म्हणून असे अनेक रस्ते आहेत मुरबाड तालुक्यामध्ये. खरं तर मला असं वाटतंय का खड्डा दाखवा आणि 1000 रुपये बक्षीस मिळवा असं आव्हान करू की काय, कारण प्रशासन कानाडोळा करते, प्रशासन दुर्लक्ष करते. म्हणून मी आज सार्वजनिक बांधकाम विभागाला इशारा देतोय आणि आव्हान करतोय का उद्याच्या उद्या जर शिरगावकडे जाणाऱ्या रस्त्यातले खड्डे जर बुजवले नाही किंवा इतर गावांच्यातले रस्त्यावरचे जे खड्डे आहेत, गावांना जोडणारे जोड रस्ते, तर तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, नॅशनल हायवे अडवल्याशिवाय राहणार नाही, रास्ता रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे 24 तास संबंधित डिपार्टमेंटने सेवा द्यावी, जेणेकरून अपघात टाळता येतील. एखाद्याचा जर अपघात झाला, ॲक्सिडेंट झाला खड्ड्यामुळे, तर त्याला जबाबदार हे प्रशासन राहणार आहे, हे त्यांनी लक्षात घ्यावं असं मी आव्हान, कडक इशारा देतो आहे. आणि मग लोक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत.
डिपार्टमेंटला या खड्ड्यामध्ये गाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही आहेत. ये तो सिर्फ झाकी है, अभी बहुत कुछ बाकी है. मी फक्त आता इशारा देतो आहे, उद्याच्या उद्या हे खड्डे बुजवा. थातूर मातूर खड्डे बुजवू नका, तर कायमचे खड्डे बुजवा. अशा प्रकारची विनंती मी संबंधित प्रशासनाला करतो आहे. धन्यवाद.
डांबरमुक्त शहर करण्याचा प्रयत्न करतोय. देशातलं पहिलं शहर हे असेल की या ठिकाणी खड्डे नाहीत, डांबर नाही, सर्व सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आणि चांगल्या प्रतीचे रस्ते त्या ठिकाणी करताना आनंद वाटतो की हे शहर माझं खूप वाढतंय.